श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, एकदा स्वामींनी तुमचा हात त्यांच्या हाती धरला ना की तुमचं आयुष्य अमूलाग्र बदलतं. तुमचं हित स्वामी जपतात, तुमचं अहित होणार नाही याची काळजी घेतात, तुमचा हट्ट पुरवतात. स्वामींचं आणि भक्तांचं नातं असंच दृढ असतं. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज व श्री रामकृष्ण जांभेकर महाराज यांच्यात सुद्धा एक आई आणि मुलाचं नातं होतं. श्री रामकृष्ण जांभेकर महाराज मुंबईतील प्रभादेवीच्या सिद्धिविनायकाचे परम भक्त होते. एकदा श्री स्वामी समर्थ महाराज व जांभेकर महाराज हे रात्रीच्या वेळी आपसात चर्चा करीत असताना स्वामी महाराज श्री रामकृष्ण जांभेकर यांना म्हणाले, रामकृष्णा, रामकृष्णा, तुला काय हवं ते माग सांग. रामकृष्णा, तुला काय हवं ते सांग. मित्रांनो, पहा पहा, प्रत्यक्ष परमेश्वर विचारतोय, तुला काय हवं ते माग. आपण असतो तर काय मागितलं असतं? धन, दौलत, बंगला, गाडी, हेच ना? अहो अहो, प्रत्यक्ष ब्रह्मांड आपल्या हातात गोटीच्या स्वरूपात धारण करणारे परब्रह्म श्री स्वामी महाराज स्वतःहून जांभेकरांना काय हवं ते विचारत होते हो. हवं ते देण्यासाठी ते स्वतः हजर असून तुला काय हवं असे विचारल्यावर जांभेकर महाराजांनी स्वतःसाठी काहीच मागितले नाही. ते स्वामींना म्हणाले, स्वामी, मला काही नको. तुम्हाला काही द्यायचेच असेल, तुम्हाला काही द्यायचेच असेल तर आपण माझ्या सिद्धी विनायकाला हे वैभव द्या. हे ऐकून स्वामींना फार आनंद झाला. आपल्या लाडक्या शिष्याने स्वतःसाठी काही न मागता ईश्वरासाठी मागितले हे ऐकून त्यांना खूप समाधान वाटले. ईश्वराला वैभव दिल्याने त्या ठिकाणी येणारे भक्त वाढतील आणि तो वैभव संपन्न ईश्वरच आपल्या भक्तांना कलियुगाच्या अंतापर्यंत आपल्या अनंत हाताने भरभरून देत राहील. जांभेकरांची एका मागणीत दोन हेतू साध्य करण्याची कल्पना स्वामींना खूप आवडली.
स्वामींनी आपल्या अजानुबाहूंनी जांभेकरांना जवळ घेत आशीर्वाद दिला आणि म्हणाले की तुझ्यासारखा शिष्य मला लाभला हे माझे भाग्यच आहे. तू मुंबईला गेल्यावर मंगळवारी तुझ्या प्रभादेवीच्या सिद्धी विनायकाला जा. तिथे तू मंदार वृक्षाचे रोपटे लाव. तुझा हा मंदार जसजसा इंचा इंचाने वाढेल तस तशी तुझ्या सिद्धिविनायकाची ख्याती वाढत राहील, त्याचं वैभव वाढत राहील. ज्या दिवशी तो मंदार बहरेल, ज्या दिवशी तो मंदार बहरेल त्या दिवशी सिद्धिविनायक वैभवाने बहरलेला असेल. स्वामींनी तथास्तु म्हटलं, स्वामींनी तथास्तु म्हटलं आणि ते वटवृक्षाच्या दिशेने अंतर्धान पावले. मित्रांनो, चौथ्या दिवशी जांभेकर महाराज प्रभादेवीला आले. प्रथम त्यांनी मंगळवारी मंदाराचे रोपटे सिद्धिविनायक देवळात लावले आणि त्या ठिकाणी हात जोडून प्रार्थना केली. स्वामी, स्वामी, मी माझे काम केले आहे, तुम्ही माझी इच्छा पूर्ण करा. असे बोलून जांभेकर महाराज देवासमोर उभे राहिले आणि हात जोडून म्हणाले, हे गजानना, हे गजानना, श्री स्वामींनी दिलेला शब्द खरा ठरो आणि तुला या जगात वैभव प्राप्त हो. या वैभवाच्या झगमगाटाने तुझ्याकडे भक्त आकर्षित होत व तुझ्या आशीर्वादाने त्या सर्व भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत. पुढे श्री स्वामींचा आशीर्वाद खरा ठरला. मित्रांनो, पुढे श्री स्वामींचा आशीर्वाद खरा ठरला. जांभेकर महाराजांनी सिद्धिविनायकासाठी मागितलेले वैभव सिद्धिविनायकाला प्राप्त झाले. त्यांनी लावलेला मंदार वृक्ष जस जसा बहरत गेला, त्यांनी लावलेला मंदार वृक्ष जसजसा बहरत गेला तसतसं सिद्धिविनायकाला वैभव प्राप्त झालं आणि त्याची कीर्ती सर्वत्र पसरली. स्वामींनी आपल्या लाडक्या भक्ताच्या इच्छेनुसार प्रभादेवीच्या सिद्धिविनायकाला सुद्धा वैभव प्राप्त करून दिलं. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने सिद्धिविनायक मंदिर सुद्धा प्रासादिक झालं. जिथे स्वामींचा आशीर्वाद आहे, जिथे स्वामींचा आशीर्वाद आहे तिथे काहीच कमी पडत नाही, हेच एकमेव सत्य आहे. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. श्री स्वामी समर्थ. जय गजानन.